shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. पाच डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही सत्तावीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला चिमूटभर कुंकवाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, संकट, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आपल्याला थोडेसं हळदीचं पाणी जे आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत. तसेच आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करायची आहे. जर तुम्ही व्रत करत असतील आणि तुम्ही घट मांडत असतील तर पहिला तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सफला एकादशीची व्रतकथा सुद्धा पठणही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही कुंकवाची सेवा जी आहे ती करू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्त्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्रोच्चार, पूजा, वाद्याचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते.
मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथी लहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रणीय स्थान दिले आहे. ललित सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावली उच्चारण करत असताना कुंकू वाहणे याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते. मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारी आहे सफला एकादशी. अतिशय दुर्मिळ योग आहे. श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याकरता आपल्याला आवर्जून कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे. प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट किंवा सुवर्णपट पात्रात घेऊन त्याला आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा. जलाभिषेक करून झाल्यानंतर त्याला पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा तामण घ्यायचं. तामणामध्ये थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्तीही ठेवायची अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणून तुम्ही सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन त्यांना जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर देवीचे आव्हान करून आपल्याला पूजन हे करायचे आहे. लाल फुले, गुलाब वाहायचे आहेत. त्यानंतर धूप दीप लावून घ्यायचा आहे. गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावून घ्यायचा. तर तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा हा लावून घ्यायचा. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप आपल्याला करायचा किंवा अगदी तुम्ही देवीचं सह सहस्त्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर आपल्याला चिमूटभर कुंकू हे वाहायचं आहे. देवीला कुंकू वाहायची पण एक विशेष पद्धत असते. म्हणजे आपल्या उजव्या हाताचे करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला आपण अनामिका म्हणतो, तसेच आपलं मधलं बोट आणि आपला अंगठा ह्या तीन बोटाने म्हणजेच मृगमुद्रेने आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. या तीन बोटाने आपल्याला कुंकू आपल्या हातामध्ये उचलायचं आहे आणि चरणापासून मस्तकापर्यंत वाहायचं आहे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात.
प्रत्येक वेळा जेव्हा आपण कुंकुमार्चन करणार तेव्हा आपल्याला मंत्र जप, नामजप किंवा नामावलीचं पठण हे करायचं आहे. कुंकुमार्चन करून आता हे कुंकुमार्चन आपल्याला किती वेळा करायचं आहे तर आपल्याला एकशे आठ वेळा कुंकुमार्चन हे करायचं आहे. कुंकुमार्चन पूर्ण झाल्यावर आपल्याला देवीची आरती करून मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. कुंकवात शक्तितत्व आक्रोश करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतात. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठ साठलेले कुंकू एक डबीत आपल्याला ठेवायचे आहेत. अक्षय लक्ष्मी प्राप्ती करतात, तसेच कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवीचा प्रवा प्रसाद म्हणून मित्र आप्तोष्टांना वाटावा. हे कुंकू पुन्हा देवीच्या पूजेत वापरता येत नाही. हे कुंकू रोज आपल्या कपाळावर किंवा तुम्ही सिंदूर म्हणून वापरू शकतात. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही भरभरून प्रसन्न होते आणि ज्यांच्यावर धनाच्या देवीची कृपा असते त्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न, दोष हे येत नाही. त्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.